कूटश्लोक म्हणून प्रकार आहे. म्हणजे मी नेहमी माझ्या विद्यार्थ्यांना सांगतो की हा श्लोक जर तुम्हाला म्हणता आला तर आयुष्यात कुठलाही असा उच्चार नाहीये जो तुम्हाला येणार नाही किंवा जो करताना फंबल होईल किंवा स्लिप ऑफ टंग होईल.
ओके.
मी दाखवतो होतो. अगा गांग गांग काका क गा का घ क का क हा आहा हांग खगांग कांग कंका ग खग का क का न नो न नो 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 ना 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 नो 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 ने नो ना ने ना नुन्न नुन्न नुत मित्रात्रिपुत्र नेत्राय त्रैशात्र वशत्रवे गोत्रा री गोत्र जत्राय गोत्रात्रे ते नमो नमः तार तार तरै रै तैरुत्तरो तुरुत ही रतारता तितिरे रौती तीरे तिरे तरौ तरौ नमामि मामनो नुन्नम मानम मुनी ममानिन ननानन ममानाम मोन्नामा नमुने नमुम तातम तंतु तततम ततता तंतन ततौ तू ते त तो ता तो तो तन ते त त त त त त ते ती ते तो दा दा दो दु दा दा दी दा दा दो दु दी द दो हो दु दा दम the they दु दे दा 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 दो दा दा हा हा.
<laughs> बापरे, हे ऐकून माझी तंतरली.
सुरुवातीला जो एनर्जीनी माझ्या पोटाच्या पोकळीत श्वास साठवला होता तो प्रॉपरली वापरून माझ्या जिभेची लवचिकता. मी नेहमी जेव्हा ज्या लोकांना डबिंगमध्ये करिअर करायचं आहे, व्हॉइस मॉड्युलेशन करायचं आहे, तेव्हा प्रत्येक सांगतो की जीभ ही फक्त शुद्ध आणि स्पष्ट बोलायलाच नाही लागत, त्याच्याकरता तर लागतेच. त्याच्याकरता आपण रामरक्षा म्हणतो, अथर्व शीर्ष म्हणतो, रुद्र म्हणतो, पण त्याच्याही पलीकडे जाऊन जे व्हॉइस मॉड्युलेशन हे जे अनेक लोकांना आकर्षित करत असतं की मला वेगवेगळे आवाज काढायचे आहेत, वेगवेगळ्या आवाजात बोलायचं आहे.
हम्म. बरोबर.
जेव्हा तुम्ही डबिंग आर्टिस्ट डबर म्हणून काम करता तेव्हा पण प्रचंड जास्त जिभेचा तुम्हाला वापर करायला लागतो.
हम्म.
तुमची जीभ इतकी फ्लेक्झिबल पाहिजे की पाहिजे तेव्हा फ्लेक्झिबल, पाहिजे तेव्हा रिजिड, पाहिजे तेव्हा पार्शल फ्लेक्झिबल, पार्शल रिजिड, वाटेल तसं तुम्हाला प्रॅक्टिकली खेळता आलं पाहिजे जिभेबरोबर. म्हणून हे सगळे व्यायाम प्रकार उच्चारण चांगलं करायला प्लस डबिंग, व्हॉइसिंग या इंडस्ट्रीमध्ये खूप जास्त मॅटर करतात.